हाय, माझं नाव उत्कर्ष आहे. हा vlog कुठला फेमस जागेतला नाही आणि मी पण कुठला फेमस नाही. पण मला नेहमी असं वाटतं की प्रत्येक माणसाची एक स्टोरी असते.
आणि मी तीच स्टोरी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
हा चॅनल परफेक्ट व्लॉगसाठी नाही आहे. हे चॅनल खऱ्या मोमेंटसाठी आहे. मी फक्त ऑब्झर्व करतो आणि जे मला दिसेल, जे मला फील होईल, ते इथून शेअर करेल. तुम्ही हे बघाल की नाही हे मला माहिती नाही, पण तरी मी हे बनवणार आहे आणि ही फक्त एक सुरुवात आहे.